नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News.
उद्या दिनांक सात मे रोजी माढा लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडणार असून याबाबतची पूर्ण तयारी झाली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले यांच्याकडून मिळाली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत दोनशे पंचावन्न फलटण विधानसभा मतदारसंघातील निवडणूक विषयक तयारी पूर्ण झाली असून त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत दोनशे पंचावन्न फलटण अजा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदारसंख्या तीन लाख पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव एवढी आहे. त्यापैकी स्त्री मतदारसंख्या ही एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे एकोणचाळीस इतकी असून पुरुष मतदारसंख्या एक लाख बहात्तर हजार शेहेचाळीस एवढी आहे, तर चौदा इतर मतदार आहेत. मतदान केंद्रांची संख्या एकूण तीनशे एक्केचाळीस इतकी असून प्रत्येक मतदान केंद्रावर एक मतदान केंद्राध्यक्ष, चार मतदान अधिकारी व एक मतदान कर्मचारी नियुक्त करण्यात आला आहे. तसेच प्रत्येक मतदान केंद्रावर एक पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत दोन दोनशे पंचावन्न फलटण अजा विधानसभा मतदारसंघामध्ये राखीव अधिकारी और कर्मचारी यांच्यासह एकूण दोन हजार सहाशे पंचवीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या अनुषंगाने मतदान केंद्रावर नियुक्त केलेले अधिकारी किंवा कर्मचारी यांना आज शासकीय धान्य गोदाम या ठिकाणी कामाबाबतच्या सूचना देऊन साहित्य वाटप करण्यात आले. सदर ठिकाणी एकूण सतरा टेबलवरून साहित्य वाटपाचे काम करण्यात आले आहे. मतदान साहित्य संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या ताब्यात दिल्यानंतर सर्व मतदान अधिकारी किंवा कर्मचारी यांना एक्कावन्न एस टी बसेस, तीन जीप व इतर वाहनाने मतदान केंद्रावर पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली. अशा प्रकारे सर्व व्यवस्था झाली असून आमची निवडणूक प्रक्रियेची तयारी पूर्ण झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सचिन ढोले यांच्याकडून सांगण्यात आले. Suraj Todkar, seven star news, Phaltan.